तुम्हाला माहित आहे का, भारतामध्ये दरवर्षी अंदाजे 14.6 दशलक्ष रक्त युनिटची आवश्यकता असते, परंतु प्रत्यक्षात रक्त संकलित होण्याचं प्रमाण अतिशय नगण्य आहे. तुम्हाला माहित आहे का, भारताचा राष्ट्रीय रक्तदान दर अंदाजे 0.8% इतका कमी आहे. तुम्हाला माहित आहे का, रक्त न मिळाल्यामुळं मृत्यूचं प्रमाण देशभरात 15 ते 20% इतकं जास्त आहे. तुम्हाला माहित आहे का, भारतामध्ये केवळ 0.6% लोक रक्तदान करतात. रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान असलं तरी प्रत्यक्षात हे दान करण्याची मानसिकता मात्र अत्यल्प आहे. हे चित्र बदलायचं असेल तर आपल्याला कृतिशील व्हावं लागेल. काय करावं लागेल यासाठी पहा हा संपूर्ण व्हिडिओ.
नमस्कार. आज आहे 14 जून. आज दोन विशेष मुहूर्त आहेत. एक आहे संकष्टी चतुर्थी. गणपती बाप्पा की जय. आपल्या सगळ्यांवर गणेशाची खूप मोठी कृपा असू दे. आणि आज एक खूप मोठा दिवस आहे, तो जागतिक रक्तदाता दिन. रक्तदात्यांचं कौतुक करण्याचा हा दिवस. BloodDonation, रक्तदान जीवनामध्ये निश्चित करायची गोष्ट, अत्यंत आनंद देणारी गोष्ट. पण तरी अजून कित्येक कोटी लोक, 99% लोक रक्तदानापासून दूर राहतात, ज्यामुळं कित्येक लोकांना आपले प्राणसुद्धा गमवावे लागतात. ही वस्तुस्थिती आहे. पण आज एक मी मजेशीर गोष्ट सांगणार आहे तुम्हाला, जी माझ्या जीवनात घडलेली आहे. इसवी सन 1984, माझं इंजिनिअरिंग कॉलेजचं फायनल इयर. मी स्टुडंट काउन्सिलचा उपाध्यक्ष आणि तसा मी सर्वेसर्वाच होतो. आमचं सगळं पॅनल, आमची मित्रमंडळी 100% निवडून आली होती आणि मी स्टुडंट चॅप्टरचा अध्यक्ष होतो. आमच्या सगळ्यांचे अत्यंत आवडते चुंबरलाल चुडीवाल सर हे स्टुडंट चॅप्टरचे प्रमुख होते आणि त्यांनी मला बोलवलं, shrikant, तू स्टुडंट चॅप्टरचा अध्यक्ष म्हणून मी तुला आदेश देतो की मेडिकल कॉलेजमध्ये रक्ताचा तुटवडा आहे आणि येत्या 4 दिवसामध्ये BloodDonation camp घेऊन किमान 200 विद्यार्थ्यांनी रक्तदान केलं पाहिजे, हे तू बघायचं. 100च्या खाली आलास तर मी तुला नापास करेल. त्या काळात इंजिनिअरिंग कॉलेजमधल्या प्राध्यापकांना ठरवून कुणाला नापासही करता यायचं आणि पासही करता यायचं. पण चुंबरलाल चुडीवाल सर मात्र खूपच जबरदस्त आणि चांगले होते, म्हणून ते कधीच कुणाला नापास होऊ द्यायचे नाही. उत्कृष्ट शिकवणारे होते. पण त्यांची मजेशीर दिलेली धमकी मी घेतली, पण कामाला लागलो सिरियसली. कारण चुडीवाल सरांचा एक वेगळा असा पगडा आमच्या मनावर तेव्हापासून तो आजवर आहे.
मी तयारीला लागलो, 40-50 मित्र तयार झाले. पुढं प्रत्येकजण वेगवेगळी कारणं सांगायला लागलं. पण 1984चा काळ आहे, जेवढा म्हणावा तेवढा रक्तदानाचा प्रसार झाला नव्हता. काही जण म्हणे आमचं रक्त संपलं तर, काही जण म्हणाले माझ्या शरीरात रक्तच नाही आहे, काही म्हणे मला काही झालं तर, मी कधी तीच रक्त बघितलंच नाही, माझ्या शरीरातून रक्त जात आहे, नको नको बाबा मी बघणारच नाही. इतके आडेवाडे घ्यायला लागले आणि इतके चमत्कारिक प्रश्न विचारायला लागले की मला वेगळाच प्रश्न आला, तुम्ही इंजिनियर आहेत का कोण आहेत असं म्हणायची वेळ आली. पण थोडे रागावून बोललो तर मग तुम्ही जा, तुला जे करायचं कर, मी येणार नाही. विषय ऐच्छिक होता, कंपल्सरी नव्हता. काय करावं मला प्रश्न पडला होता. 3-4 दिवसाच्या अथक प्रयत्नात 50-60च्या पुढं कन्फर्म दात्यांची काही नोंद होईना, बाकी बघू ऐन वेळेस मी आले की करतो, असंच चर्चा सुरू होती. प्रत्यक्ष रक्तदानाचा दिवस उजाडला. मेडिकल कॉलेजची मोठी टीम आली, 200 बाटल्या घेऊन आली आणि म्हणे shrikantji आम्हाला कुठल्याही परिस्थितीत 200 पाहिजे बरं का, खूप मोठं शॉर्टेज आहे, आम्ही खूप खूप त्रस्त आहोत, आमच्या समोर एखादा पेशंट रक्त न मिळाल्यामुळे जर मृत्युमुखी पावला तर खूप आम्हाला दुःख होतं. आम्ही सगळ्यांनी रक्तदान केले, तुम्ही पण करा. आम्ही सगळ्यांनी मित्रांनी 10 जणांनी रक्तदान केलं, बघितलं अजून तेवढी गर्दी झाली नाही. पण माझ्या मदतीला धावल्या त्या माझ्या मैत्रिणी, माझ्या वर्गमैत्रिणी आणि त्यांच्यापेक्षा ज्युनियर सुद्धा मैत्रिणी. बघता बघता गीता लाटकर, विनीता अफजलपूरकर, उषा देसरडा ह्या सगळ्यांपासून धडाधड बाकीच्या ज्युनियरसुद्धा मैत्रिणींनी हळूहळू येऊन रक्तदान करायला मान्यता दिली. आणि बघता बघता 10 मुलींची लाईन लागली, कारण अख्ख्या इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये त्यावेळेस होत्या सगळ्या मिळून 14-15 मुली. 15 मुलीपैकी 10 मुली रक्तदान करतायत ही त्यावेळेसच्या उरलेल्या 700 पोरांमध्ये, कारण बाकी पोरच होते, बातमी अशी वनव्यासारखी पसरली की ते मुली रक्तदान करतात बघायला येणाऱ्या मुलांची संख्या 100पेक्षा जास्त गेली. आणि मग माझ्या आणि माझ्या मित्रांच्या डोक्यातून एक सुपीक आयडिया आली आणि आम्ही सांगितलं, जे मुलींपेक्षा नाजूक आहेत, जे मुलींपेक्षाही कमजोर आहेत त्यांनी रक्तदानाला येऊ नये, ज्यांच्यामध्ये काही दम आहे त्यांनीच रक्तदान करावं. रक्तदान करणं हे आमच्यासारख्या दमदार माणसांचं काम आहे, नाजूक माणसांचं काम नाही. असं म्हणल्या क्षणी बघता बघता पोरांची एवढी लाईन झाली की 200चा आकडा तर एक दोन तासातच पार पडला, पण बघता बघता 550ला सगळ्या बाटल्या संपल्यामुळे रक्तदान थांबवावं लागलं. आणि इंजिनिअरिंग कॉलेजच्या 800पैकी 550 विद्यार्थ्यांनी रक्तदान करून एक जबरदस्त रेकॉर्ड केलं. खूप मजा आली. पण हे मजेचा विषय का? नाही. रक्तदान करण्याचे फायदे काय आहेत ते मी तुम्हाला ते एक एक सांगतो. सगळ्यात पहिलं म्हणजे रक्तदानाने तुमचा स्ट्रेस कमी होतो. दुसरं म्हणजे अतिशय इमोशनल वेलबिंग वाटतं, म्हणजे तुम्ही खूप छान काहीतरी काम केलंय अशी मनामध्ये एक उत्तेजित आणि आनंदाची भावना निर्माण होते. तुमची फिजिकल स्ट्रेंथ आणि हेल्थ ह्याला खूप बेनिफिट होतात. म्हणजे जेवढं रक्त तुमचं काढून घेतलं जातं तेवढं नवीन रक्त तुमच्यामध्ये येतं आणि तुमची तब्येत सुधारते.
निगेटिव्ह फिलिंग जे असतात आपल्या मनामध्ये की मी रक्तदान करू शकेल का, आपल्या शरीराला काही झालंय का, आपल्याला कुठला तरी रोग तर त्रास नाही, एखादा कुठला तरी सुप्त म्हणजे गुप्त एखादा अननोन रोग तर आपल्याला काही छळत नाही ना, अशा माणसाच्या डोक्यात एक किडे वळवळत असतात, ते सुद्धा निघून जातात. आणि सगळ्यात मुख्य म्हणजे एक सगळ्यात आपण वेगळे नाही आहेत, आपण कुठल्या ह्या समाजाचे घटक आहेत आणि समाजाला काही देतो, ही भावना तुम्हाला खूप मजबूत करते. आणि त्याहीपेक्षा सगळ्यात आनंदाची गोष्ट अशी की तुमचे फ्री हेल्थ चेकअप होतात. तुमचा पल्स मोजला जातो, किंवा तुमच्या पल्समध्ये बिघाड असेल तर तो कळतो, ब्लड प्रेशर मोजलं जातं, बॉडी टेम्परेचर मोजलं जातं, हिमोग्लोबिन लेवल मोजली जाते. तेव्हा बसल्या बसल्या तुम्हाला तुमचं रक्त तपासून तुमच्या शरीरामध्ये काही गडबड तर नाही ना, ही अर्धी गोष्टी तिथंच कळून जातात. त्याशिवाय काही महत्त्वाच्या रोगांची निदानसुद्धा तुमच्या रक्तातून त्यांनी अगोदरच करून घेतलं असतं. जसं उदाहरण hepatitis B, hepatitis C, HIV, West Nile virus, syphilis आणि टायपॅनोसोमा क्रुझी अशा काही रक्ताशी रिलेटेड रोग आहेत की ज्या रोगाचं निदान रक्तदान केल्यानंतरच ते रक्त दुसऱ्याला वापरायला दिलं जातं. तेव्हा आपल्या रक्ताची शुद्धता होते, आपल्या रक्ताची परीक्षा होते, ते तपासून घेतलं जातं आणि त्यापेक्षा मनाला एक जबरदस्त उत्तेजन चांगले मिळते. मग फक्त 1% लोकांनी रक्तदान करण्यासाठी भारतामध्ये पुढे यावं, बरोबर नाही आहे. दरवर्षी 15 ते 20 लाख लोकांना रक्त न मिळाल्यामुळे मृत्यू होतो. आपण खूप मोठ्या प्रमाणात रक्तदान करू आणि भारत आपला देश रक्ताच्या बाबतीमध्ये मजबूत देश आहे हे सिद्ध करूया. आणि म्हणून मी तुम्हाला सांगतोय की जागतिक रक्तदाता दिवसाच्या निमित्ताने गणपती बाप्पा आपल्या सगळ्यांना बुद्धी देवो की आम्ही रक्तदान करूया, आपल्या देशाला रक्तामध्ये समृद्ध बनूया आणि ह्या देशामध्ये रक्ता वाचून एकही रुग्ण मृत्युमुखी पडणार नाही अशी प्रतिज्ञा करूया. धन्यवाद. रक्तदाता जे जे आहेत त्या सगळ्यांना माझ्यातर्फे शुभेच्छा आणि ज्यांनी अजून रक्त दिलं नाही लवकरात लवकर रक्तदाता व्हावं ही पण अपेक्षा आणि हा गणपती बाप्पांचा आदेश समजून आपण करावं ही विनंती. धन्यवाद.